दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा आठ वाजेच्या सुमारास श्रीनगर कॉलनी येथील रहिवासी प्रकाश शिंपी यांच्या घराच्या बाजूला असलेल्या पडीत जागेत भला मोठा साप दिसून आला. तिथे बग्यांची गर्दी जमली व ते भला मोठा साप पाहून त्याला लाठ्या काठ्यांनी मारण्यास जाऊ लागले. त्यांना नकार देत प्रकाश शिंपी यांनी त्यांच्याच कॉलनीमध्ये राहत असलेले शिक्षक तन्मय जाधव सर, जे सध्या आदर्श माध्यमिक विद्यालय कुडावद येथे कार्यरत आहेत, त्यांना संपर्क केला. जाधव यांना प्राणीमात्रावर प्रेम आणि अभ्यास असल्या कारणाने त्यांना त्याचे योग्य आणि अवगत ज्ञान आहे. ज्यावेळी त्यांनी कॉल कॉल ज्यांना कॉल आला की भला मोठा साप आहे, तर ते तातडीने तिथे पोहोचले व सर्प पाहताच त्यांनी सांगितले की हा अजगर जातीचा बिनविषारी सा- साप आहे, जो तब्बल आठ फूट लांबीचा होता. अजगर सापाला तन्मय जाधव यांनी योग्य पद्धतीने पकडून त्याला निसर्गात सोडण्याचे आश्वासन देत अजगर सापाला जीवनदान दिले. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.